नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना इश्यू येत आहे. सो त्या विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की माझ्या काही चुका झालेल्या आहेत आणि ह्या चुका मेजर लेवलला आहेत. काही विद्यार्थ्यांना वाटतं की छोट्या छोट्या चुका आहेत पण त्यांना त्या मेजर लेवलच्या वाटतात. सो ते मुद्दे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करतो की मेजर आणि मायनर चुका कोणत्या, फॉर्म भरायला तुम्हाला संधी मिळणार आहे का, फॉर्म Edit करता येणार आहे का, आणि रिसेंटली आलेला नवीन जी आर, त्या जी आरच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांना ज्यांनी डी एड कंप्लीट म्हणून फॉर्म भरला पण बी एड ॲपियर आहात म्हणून फॉर्म भरलाच नाही, या मुद्द्यावर सुद्धा मी तुमच्याशी बोलतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे शेवटचा डी एड बी एड ॲपियर विद्यार्थ्यांसाठीचा. सो ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि या अगेन्स्ट TAIT दोन हजार बावीस सुद्धा सेम गोष्टींसाठी विद्यार्थ्यांनी काय प्रोसेस केली होती किंवा त्यावेळेस पुणे परिषदेने काय प्रोसेस गृहीत धरली होती ते पण मी तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जो तुम्हाला म्हटलं तो महत्त्वाचा प्रश्न पण शेवटपर्यंत बघा. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी TAIT दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच आपण लॉन्च केली आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की माझा स्कोर वाढला पाहिजे त्या विद्यार्थ्यांनी लगेच गुरु पॉईंट सिक्स ओ ही बॅच जॉईन करा. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, फ्री रेकॉर्ड बॅच त्याबरोबर फ्री असणार आहे. ही बॅच तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये एक्झामची तयारी जबरदस्त करण्यासाठी आणि स्कोर वाढवण्यासाठी ही बॅच तुम्हाला उपयुक्त असणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. या आहेत मेजर चुका. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे, तुम्ही जर पर्सेंटेज ऐवजी मार्क्स टाकले असतील, म्हणजेच टी ई टी किंवा सी टी चे मार्क फॉर्म भरताना जे टाकावे लागतात ते चुकून जर कोणी पर्सेंटेज ऐवजी मार्क्स टाकले असेल तर अशा विद्यार्थ्यांची ही मेजर चूक आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म परत भरावा. दुसरा मुद्दा आहे, आधार कार्ड नावाने फॉर्म भरला नाही नसेल तुम्ही तर ही सुद्धा तुमची मेजर चूक आहे. तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो, तुम्ही अपात्र होऊ शकता असं लिखित स्वरूपामध्ये त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्यावरती पाठीमागे बरेचसे व्हिडिओ सेपरेट सेपरेट पण मी घेतलेले आहे, तरी पण बरेचसे विद्यार्थ्यांना परत तोच डाऊट येतोय. आता आधार कार्डमध्ये पण दोन प्रकारचे आधार कार्ड बरेच जणांचे असतील, एक अपडेटेड असेल आणि एक ओल्ड असेल, किंवा दुसऱ्या भाषेत एक हजबंडच्या नावाचं काही मुलींचं असेल, काही फादरच्या नावाचं असेल. जे तुमचं अपडेटेड आहे त्या नावानेच तुम्ही फॉर्म भरायला हवा. पण यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे आधारच्या नावाने फॉर्म भरा. मात्र दुसरा मायनर मुद्दा आहे की तुम्ही जर ओल्ड नावाने भरलं आणि न्यू नावाने नाही भरलं तर डोंट वरी, तुमच्याकडे आधार कार्ड आहे सो काही प्रॉब्लेम नाहीये. सो तो मायनर मुद्दा आहे. मात्र फॉर्म आधारनीच भरला पाहिजे हा मेजर मुद्दा आहे. जर तुम्ही आधार कार्डने फॉर्म भरला नसेल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही फॉर्म परत भरावा. तिसरा मुद्दा आहे, वैध एन सी एल नसूनही यस केलं. तुमच्याकडे बघा एन सी एल तुमच्याकडे असेल तर चेक करा. यावर तुम्ही सेपरेट सेपरेट व्हिडिओ घेऊन तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, त्याचा इश्यू काय होऊ शकतो हे पण सांगितलंय. म्हणजे ज्यांनी या चुका केल्यात ना, या चुका केल्यानंतर काय इश्यू होऊ शकतो याच्यावरती सेपरेट माझे व्हिडिओ आहे, एकदा बघून घ्या, व्यवस्थित व्हिडिओ आहे, कन्सेप्च्युअल व्हिडिओ एकदा चेक करून घ्या. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे सुद्धा तुम्ही यस केलं असेल आणि तुमच्याकडे वैध नाही आहे, तुम्हाला माहिती असेल की एन सी एल बद्दल दहा मे दोन हजार पंचवीस त्यांनी लास्ट डेट दिली आहे. आता याबाबत बऱ्याच जणांचं म्हणणं असं होतं की सर एन सी एल बाबत यांनी अजून विद्यार्थ्यांना अवधी द्यायला पाहिजे. यावर सुद्धा आम्ही सुद्धा याची मागणी केलेली आहे, मेल पण पाठवले मी तुम्हाला पुणे परिषदेला, त्याचा अजून रिप्लाय मात्र काय आलेला नाहीये. दुसरा मुद्दा की ज्यांनी यस केलं ते अडचणी येऊ शकतात, हे पण मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. सो इथे तुम्हाला जर एन सी एल नसेल आणि तुम्ही नो केलं तर होणार काय, तुम्हाला तुमच्या आरक्षणामधनं जागा मिळणार नाही, तुमच्या कॅटेगरीतनं जागा मिळणार नाही, तुमचा विचार ओपनसाठी केला जाईल. सो हा एक मेजर मुद्दा आहे. त्यानंतर डोमेसाईल नसूनही तुम्ही यस केला असेल तर हा सुद्धा तुमचा मेजर मुद्दा आहे, यावर सुद्धा तुम्हाला फॉर्म परत भरणं गरजेचं आहे. आता फॉर्म भरणं होऊन जाईल, सबमिट पण होऊन जाईल, पण भविष्यात तुम्हाला डीव्हीच्या वेळेस अडचण येऊ शकते. महिला आरक्षण जर नो केलं, हे फक्त वुमनसाठीच आहे, ज्या महिला असेल त्यांनी सगळे डॉक्युमेंट असून महिला आरक्षण नो केलं. काही फिमेलला वाटतं की महिला आरक्षणाला सेपरेट डॉक्युमेंट लागतं, नाही लागत, सेपरेट डॉक्युमेंट लागत नाही. डॉक्युमेंट कोणते लागतात, तुमच्या कॅटेगरीसाठी जे डॉक्युमेंट लागतात तर तेच महिला आरक्षणाचे डॉक्युमेंट आहे. सो ओपनच्या महिलांनी सुद्धा यस करायचं आहे, बाकी महिलांनी सुद्धा यस करायचं आहे. फक्त एक मुद्दा आहे की आरक्षण घ्यायचं असेल तर डोमेसाईल तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे, अन्यथा आरक्षण मिळत नाही. सो या मुद्द्यावर सुद्धा महिलांनी यस करणं गरजेचं आहे. नो केलं असेल तर त्या महिलांना मेजर इश्यू आहे, महिला आरक्षण मिळणार नाही, जनरलमध्ये फक्त तुमचा विचार केला जातो. सो हे पाच महत्वाचे मेजर इश्यू आहे ज्यांच्याकडे या चुका झाल्या असेल. बघा आता हा प्रॉब्लेम येणार नाही जर तुम्ही नो केलंय सर मला भविष्यात पुणे परिषद तुम्हाला प्रॉब्लेम देणार नाही, फक्त तुम्हाला जागा मिळणार नाही, बाकी काही इश्यू होणार नाही, जागा तुमच्या मिळणार नाही महिलांच्या. बाकी हा मेजर इश्यू मी याला म्हणणार नाही, पण महिलांच्या बाबतीत काय म्हणूया आपण नियुक्तीच्या बाबतीत मेजर इश्यू आहे. मात्र इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही, काही हरकत नाही. तुम्ही महिला आरक्षण घेतलं नाही, तुम्ही जनरलमध्ये जाणार जाऊ जाऊ इच्छिता असं त्यांना वाटेल, महिलांच्या जागा फक्त तुम्हाला मिळणार नाही, बाकी तुम्हाला काही इश्यू येणार नाही ह्या जागेसाठी. पण तुम्हाला जास्त जागेसाठी कॉम्पीट करायचं असेल तर माझं म्हणणं इथे यस करायला पाहिजे. बाकी हे चार मुद्दे जे आहेत ना, हे केले तर तुम्हाला इश्यू येणार. म्हणजे तुम्ही स्पष्ट स्पष्ट सांगायचं म्हटलं तर माझं ओपिनियन असं आहे याच्यावरती की तुमचा प्रवेश किंवा तुमची नियुक्ती अपात्रतेच्या याच्यात जाऊन बसू शकते, अपात्र होऊ शकता तुम्ही सिंपल भाषेत. ओके, आता पुढच्या मायनर चुका काय आहेत मग? सपोज एखाद्याची बर्थ डेट चुकली, काही हरकत नाही, बर्थ डेट तुमच्या एज का एज बार तर होत नाही, तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, असू द्यात ती, काही प्रॉब्लेम नाही, मोठा मेजर इश्यू नाहीये. त्यानंतर दुसरा, शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता टाकत असताना तुमचे मार्क चुकले. आता व्यावसायिक अर्हतेमध्ये शैक्षणिक अर्हतेमध्ये मी कन्सिडर काय करतो, शैक्षणिक अर्हतेमध्ये बारावी असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, आणि व्यावसायिक अर्हतेमध्ये डी एड असेल आणि बी एड असेल, यांच्या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन अजिबात नाही. हे फक्त तुमच्याकडे मार्कशीट असणं गरजेचं आहे, त्यांचं सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे, यांच्या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन नाही. सो चुकले जरी तर काही प्रॉब्लेम नाही, मायनर इश्यू आहे. त्यानंतर एनसीटीच्या नॉर्मनुसार नो केले, आता इथे नो जर केला असेल फॉर्म ऍक्सेप्ट होतोय, सो याची काळजी करू नका, पण तिथे यस करणं गरजेचं आहे. ही मायनर चूक आहे, ही मायनर चूक आहे, पण याच्यासाठी पुन्हा फॉर्म आणि पुन्हा पैसे पे करायची माझ्या माहितीप्रमाणे मला तरी वाटतंय गरज नाही. यावरती खरं मी सांगू का, सगळ्यांवरती मी पुणे परिषदेला मेल केलेले आहेत, पण रिप्लाय मात्र त्यांचा काही आलेला नाही. सो आता माझं ओपिनियन मी तुम्हाला सांगतोय. चौथा मुद्दा आहे, मॅरिड असूनही अनमॅरिड केले, हा मायनर इश्यू आहे, पण शक्यतो मी तुम्हाला सांगतो की तुम्ही मॅरिड करा ना, काय प्रॉब्लेम नाही आहे. याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ घेतलाय, तो बघून घ्या. सो या चार मायनर चुका आहे आणि पाच मेजर चुका आहे. या संदर्भात तुम्ही सुद्धा डिसिजन घेऊ शकता की एखाद्याला वाटलं की नाही सर मला मायनर चूक पण ठेवायची नाही, फॉर्म परत भरायचा, तर तुम्ही त्याच्यावरती ओपिनियन तुमचं स्वतःचं घेऊ शकता. पण पुणे परिषदेने मात्र याच्यावरती काही ओपिनियन अजूनपर्यंत दिलेलं नाही आहे. सो मी तुम्हाला सांगतो की माझं ओपिनियन हे आहे, आता तुम्ही डिसाईड करू शकता की काय करायचं. ओके, त्यामुळे मी सांगतो नेहमी की फॉर्म भरण्याच्या अगोदर सगळे व्हिडिओ एकदा बघून घ्या आणि मग फॉर्म भरा. फॉर्म भरायला वेळ आहे ना, दहा मे पर्यंत वेळ आहे, घाई करायची नसते. आता बघा, फॉर्म Edit करायला संधी मिळणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती असेल सीटीईटीचा जेव्हा फॉर्म भरला जातो ना, म्हणजे पात्रता परीक्षेचा, त्यावेळेस सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला करेक्शन विंडो ओपन केली जाते. पण टेटमध्ये आतापर्यंतचा अनुभव ही तिसरी टेट आहे, मागच्या दोन टेटला करेक्शन विंडो ओपन झाली नव्हती, I B P एसने दिलेली नव्हती. सो इथे सुद्धा तेच अप्लाय होऊ शकतं की करेक्शन विंडो करायची तुम्हाला मिळणार नाही. पण आता मेजर एक प्रश्न तुमच्या समोर मांडतो, याच्यावरून तुम्ही सुद्धा अनुमान लावू शकता काय होऊ शकतं. बघा, एक विद्यार्थी आहे ज्या विद्यार्थ्याने डीएड बारावी T T paper one paper two किंवा मी इथे परत पदवी असं म्हणेल, पदवी याच्या बेसवर फॉर्म भरला होता, बरोबर, याच्या बेसवर फॉर्म भरला. आता हा जो एक विद्यार्थी ना, याचं हे काय झालंय, हे शिक्षण कंप्लीट झालंय, हे शिक्षण कंप्लीट आहे, सर्टिफिकेट त्याच्याकडे कंप्लीट, म्हणजे डीएड पण कंप्लीट आहे, पदवी पण कंप्लीट आहे, एच एस सी पण कंप्लीट आहे. पण हा जो आहे ना विद्यार्थी, हा बीएड अपियर होता. काय होता? बीएड अपियर होता. आणि यांनी फॉर्म कधी भरला? यांनी फॉर्म भरला असं मी तुम्हाला सांगतो, फॉर एक्झाम्पल तीस एप्रिलला फॉर्म यांनी भरून टाकला. काय, तीस एप्रिलला फॉर्म भरून टाकला. आणि आपल्याला माहिती जी आर कधी आला, तर जी आर आला दोन मेला, दोन मेला. ओके, आता ह्या विद्यार्थ्याचं म्हणणं काय पुढे ऐका. मात्र बीएडच्या शेवटच्या वर्षाला असल्यामुळे बीएड बाबत माहिती टाकली नाही, त्याच्यासाठी फॉर्म अपडेट करायला संधी मिळणार का? अर्थात मला सांगा आता या विद्यार्थ्याचं जर बीएड अपियर, हे उदाहरण घेतलं मी, दुसरा विद्यार्थी, दुसरं एक्झाम्पल काय असू शकतं, बीएड अपियर असेल. सो ह्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, पण यांना आता जी आर लागू झाला असेल तर याच्या अगेन्स्ट फॉर्म भरायचा आहे. मग ह्या विद्यार्थ्यांनी काय परत फॉर्म भरायचा, परत फी भरायची का? मग हे पुणे परिषदेकडनं किंवा संबंधित शिक्षण विभागाकडनं ही चुकीची माहिती म्हणा किंवा चुकी अन्याय होऊ शकतो या विद्यार्थ्यांवरती. सो ह्या विद्यार्थ्यांना तर फॉर्म Edit करायला संधी द्यावाच लागेल तुम्हाला, फी परत तुम्ही घेऊ शकत नाही यांच्याकडनं, कारण यांनी फॉर्म भरलाय तुम्ही नंतर जी आर काढलाय, तुम्ही नंतर अपडेट केलेलं आहे. सो ह्या विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे, विनाकारण त्यांना हजार रुपये भरावे लागणार फी स्वरूपात. आणि परत दुसरा फॉर्म भरावा लागेल, दुसरा फॉर्म भरला तर अडचण ही येते, परत दोन हॉल तिकीट येतात, चुकून जर जुन्या हॉल तिकीटवरती एक्झाम दिली तर ते परत नुकसान त्यांचं होऊ शकतं. सो टेक्निकल इश्यू हे सगळे या वेबसाईटला, I P एसला किंवा संबंधित डिपार्टमेंटचे आहे. सो ह्या विद्यार्थ्यांना संधी मिळायलाच हवी.
आता ह्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही संधी देणार असाल तर मी असं सांगेल तुम्हाला की जेही विद्यार्थी, बघा आता हे एक उदाहरण तुम्हाला मी हे एक दिलं, दुसरं उदाहरण काय असू शकतं? दुसरं उदाहरण असं असू शकतो, एखादा विद्यार्थी एखादा विद्यार्थी फॉर्म भरलाय त्यांनी, पण फॉर्म भरत असताना अपियर असताना सुद्धा त्यांनी माहिती भरून टाकली चुकीची, पण अपियरला संधी होती त्याला माहितीच नव्हतं. सो काही विद्यार्थी असं आहेत की सर मला अनुभव घ्यायचा, मी भरून टाकतो काहीतरी फॉर्म, डीएडला अपियर, मी बीएडला अपियर सेकंड इयरला आहे, काही हरकत नाही सर मला अनुभव घ्यायचा आहे, पण त्यांना आता माहि-, त्यांना आता ऑथोराईज झालंय की ॲपियर विद्यार्थी एक्झाम देऊ शकतो. सो अशा विद्यार्थ्यांनी जर त्या चुका केल्या असेल त्या विद्यार्थ्यांना संधी द्यायला पाहिजे तुम्ही. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मला तर ninety nine point nine percent वाटतं की फॉर्म भरायला ही डेट जी आहे ना दहा मेची, ही दहा मेची डेट एक्सटेंड होईल, एक्सटेंड व्हायलाच पाहिजे. कारण विद्यार्थ्यांना अजूनही अजूनही बघा तुम्ही जर फॉर्म भरायला भरून बघितला डीएड ॲपियर आणि बीएड ॲपियर विद्यार्थ्यांना अजूनही लिंकवरती किंवा साईटवरती अपडेट आलेलं नाही. सो फॉर्म भरताच येत नाही अजूनही. आणि आज आपण आहोत किती तारखेमध्ये आहोत, आज आपण आहोत पाच तारखेमध्ये, सहा तारखेमध्ये. सो राहिल्या चार दिवसामध्ये फॉर्म कसा भरणं शक्य होणार आहे? सो या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर एकतर Edit करायला संधी मिळेल किंवा फॉर्म भरण्याची डेट एक्सटेंड होईल. आता पुढचा मुद्दा आहे, फॉर्म भरण्याची डेट जर एक्सटेंड झाली तर किती होऊ शकते? दहा तारखेपासून पुढचे आठवडाभर वाढवू शकते. सतरा तारखेपर्यंत डेट वाढली तर कदाचित तुमची एक्झाम, कदाचित हा शब्द वापरलेला आहे पण कदाचित त्या पुढे स्लॅश करून मी असं लिहितो नाईन्टी नाईन पर्सेंट ही तुमची एक्झाम पोस्टपोन होण्याची शक्यता आहे. आता एक टक्क्यामध्ये काय होईल माहित नाही, होऊ शकतं. सो हा एक मुद्दा इथे मी सांगितला. फॉर्म पुन्हा भरता येतो का? तर यस, भरता येतो. आता याच्यावरती पुणे परिषदेचा रिप्लाय आला नाही, पण माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो, भरता येतो. दोन हजार बावीसचा अनुभव मी तुम्हाला सांगतोय. दोन हजार बावीसला असेच मुलांचे काय झाले, काय झालं, चुका झाल्या होत्या. मग या चुका झाल्यानंतर ज्या मेजर चुका होत्या त्यावेळेस पण विद्यार्थ्यांना मी सांगितलं होतं की फॉर्म पुन्हा भरा. फॉर्म पुन्हा भरल्यानंतर काय होतंय, फॉर्म भरल्यानंतर फॉर्म नंबर बघा, तुम्ही पहिला भरला होता आणि हा दुसरा भरला. पहिला जो होता हा चुकीचा होता आणि हा दुसरा जो आहे हा करेक्ट केलेला आहे, करेक्ट केलेला आहे. तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, हा करेक्ट केलेला जो फॉर्म आहे तो लक्षात ठेवावा लागेल. तुम्हाला हॉल तिकीट येताना हे ओल्ड पण येणार आहे जुन्या फॉर्मचं, आणि हॉल तिकीट येताना हे न्यू पण येणार आहे. तुम्हाला एक्झामचा फॉर्म, एक्झामचा हॉल तिकीट घेऊन या या एक्झामला जायचं नाही किंवा ह्या हॉल तिकीटच्या अगेन्स्ट एक्झाम द्यायची नाही, न्यू हॉल तिकीटच्या अगेन्स्ट तुम्हाला एक्झाम द्यायची, हे लक्षात ठेवा. जर चुकून तुम्ही दोन दोन एक्झाम दिल्या तर I B P एसनी त्या विद्यार्थ्यांचे मार्क्स किंवा ते रद्द केलं होतं त्यांचं, म्हणजे नियुक्तीसाठी किंवा शिक्षक पात्रतेमध्ये. सो विद्यार्थ्यांना नवीन तुम्ही जुन्याच्यावरती दिली तरी काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त तुमचे करेक्शन इथे पकडलं जाणार नाहीये. तुम्ही नवीन याच्यावर दिला तर तुम्हाला जेव्हा डीव्ही होईल ना, हा डीव्ही नवीन फॉर्मच्या अगेन्स्ट होणार आहे, जो करेक्टेड फॉर्म आहे त्याच्या अगेन्स्ट डीव्ही होणार आहे. सो तिथे प्रॉब्लेम येणार नाही. जर ओल्डच्या अगेन्स्ट एक्झाम दिली तर भविष्यात काय होणार आहे, तुम्ही तुमची नियुक्ती रद्दच होणार आहे. सो हा हा मुद्दा पण एक महत्वाचा आहे की हे कन्सिडर करून तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. आता पुढे बघा एक महत्वाचं, मी दोन दिवसापूर्वी म्हटलं तुम्हाला, हा जी आर तर आला पण जी आरच्या अगेन्स्ट एम एस सी कडनं परिपत्रक आलेलंच नव्हतं. आता आज काल एक परिपत्रक आले तुमच्या समोर मी दाखवतो बघा, हे परिपत्रक आहे तीन तारखेचं आहे. तीन तारखेला लेट हे परिपत्रक दिलेलं आहे.
पुणे परिषदेने, पण त्यात त्यांनी उल्लेख काय केलेला आहे, जो जी आर मध्ये उल्लेख आहे तोच उल्लेख इथपर्यंत त्यांनी केलेला आहे, तोच उल्लेख आहे, जी आर चा उल्लेख आहे. मात्र खाली जो एक पॅराग्राफ दिलाय तो पॅराग्राफ त्यांना त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या. व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवारही उमेदवारही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TAIT दोन हजार पंचवीस चे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. म्हणजे जेव्हा जी आर आला, जी आर मध्ये TAIT दोन हजार पंचवीस असा काही उल्लेख नव्हता, तो जनरल जी आर होता TAIT साठी. पण यांनी मग शेवटच्या पॅराग्राफमध्ये अपडेट त्यांनी केलेला आहे की डीएड बीएड शेवटच्या सत्रात अंतिम वर्षात असणारे विद्यार्थी, एक्झामला प्रविष्ट असणारे विद्यार्थी इथे TAIT दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरू शकतात. सो याबाबतच्या आता हा मुद्दा लहतो इथे मी स्टार करतो, काय याबाबतच्या सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावरती तांत्रिक बाबीची पूर्तता झाल्यावर. आता तांत्रिक बाबीची पूर्तता म्हणजे काय म्हणता येईल, डीएड बीएड ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासंदर्भात तिथे फॉर्म मध्ये चेंजेस करणं गरजेचं आहे. तसा फॉर्म भरता येत नाही. मी दोन दिवसापूर्वी पण व्हिडिओ घेतला, कारण दोन मे नंतर तीन मेलाच व्हिडिओ मी तुम्हाला घेतला की फॉर्म भरता येत नाही त्या मुलांना. सो आता त्यांनी हे परिपत्रक दिले तीन तारखेचं, आज आपण आहोत सहा तारखेला, आज तुम्हाला चेक करून बघणं गरजेचं आहे. काल रात्रीपर्यंत अपडेट आलेलं नव्हतं. मात्र हे जर बघितलं, तांत्रिक बाबीची पूर्तता झाल्यावर जाहीर करण्यात येईल, जाहीर करण्यात येईल म्हणजे तांत्रिक बाबीची पूर्तता तीन तारखेपर्यंत झालेली नव्हती. चार तारखेला शनिवार, पाच तारखेला रविवार, आणि ह्या दोन दिवसामध्ये पण तांत्रिक बाजू शनिवारपर्यंत अपडेट झालेली नव्हती. सो रविवार सुद्धा, रविवार गेला, रविवार सुट्टी आहे, आज सोमवार आहोत आपण, आज अपडेट होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर फॉर्म भरायचे. आता सांगा सहाला अपडेट झालं, सात आठ नऊ दहा चार दिवसात फॉर्म भरायचे होईल का? एक्सटेंड व्हायलाच पाहिजे डेट. ओके, त्यानंतर अपडेट करण्यात येईल, जाहीर करण्यात येईल, त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही करावी. म्हणजे अजूनपर्यंत तीनला संध्याकाळपर्यंत नव्हतं, चारला पण नव्हतं, चारला मी चेक केलेलं आहे, पाचला रविवार आहे. सो इथे अजून अपडेट आज होईल आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. हे परिपत्रक तीन मे दोन हजार पंचवीसचं पुणे परिषदेचं आहे. सो या अनुषंगाने लक्षात घेतलं तर इथे मुद्दे मी तुम्हाला जे सांगितले की फॉर्म पुन्हा भरता येतो का, येतो. तुम्हाला TAIT दोन हजार बावीस काय होईल होती प्रोसेस ती सांगितली, एम एस सी कडून परिपत्रक येईल का ते पण सांगितलं. त्यानंतर पुढे तुम्हाला सांगायचं म्हणजे एक महत्वाचा मुद्दा महत्वाचा मुद्दा की ज्या विद्यार्थ्यांचे डीएड बीएड ॲपियर आहे अशा विद्यार्थ्यांना अजून फॉर्म भरता येत नाहीये, टेक्निकल एरर आहे, तो एरर कंप्लीट त्यांनी सॉल्व्ह केला तर तुम्हाला मी त्याच्यावरती व्हिडिओ देतो. दुसरा मुद्दा, <clears throat> ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून टाकला पण डीएड बीएड ॲपियर असेल सेकंड इयरला, डीएड किंवा बीएड ॲपियर असेल त्या विद्यार्थ्यांना Edit करायला संधी द्यायलाच पाहिजे, परत फॉर्म भरायची गरज नाहीये त्यांना, विनाकारण जास्त फी आकारण्यात येते, मग हे चुकीचं आहे. तिसरा मुद्दा, जर फॉर्म चुकत असेल तर अशा विद्यार्थ्यांना करेक्शन विंडो द्यायला पाहिजे, कारण अमाऊंट कमी नाहीये, हजार हजार रुपये फी भरावी लागते.
एवढी फी भरणं सर्वसाधारण उमेदवाराला परवडत नाही आणि चुका सुद्धा काही विद्यार्थ्यांना माहिती नसल्यामुळे झालेल्या चुका आहेत. सो माझी सुद्धा तुमच्यावर विनंती आहे, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जो घेतला मी, ह्या व्हिडिओचे मेजर पॉईंट तुमच्या लक्षात आले का हे पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना TAIT दोन हजार पंचवीसची तयारी करायची त्यांनी ह्या टेटसाठीच्या इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस लगेच जॉईन करा. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे आणि रेकॉर्ड बॅच तुम्हाला फ्री फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ह्या बॅचबरोबर तुम्हाला पाचशे टेस्ट सिरीज टोटली फ्री स्वरूपात अवेलेबल असणार आहे. त्याचप्रमाणे बुक्स तुम्हाला सुद्धा इथे आपल्या ॲपवरून मागवता येणार आहे. कम्बो पॅकमध्ये जर मागितले तर डिस्काउंट ऑफर तुम्हाला मिळणार आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला क्लिअर माहिती मिळाली की मला तेही कमेंटमध्ये टाका. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.